Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
जर स्वर्गीय अनिल भैया आपल्यामध्ये असते तर त्यांनी देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागच आपली भूमिका पार पाडली असती हे सांगण्यात. जर स्वर्गीय अनिल भैया आपल्यामध्ये असते तर त्यांनी देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागच आपली भूमिका पार पाडली असती हे सांगण्यात.
अधिकार नाही आणि अनिल भैयाचं नाव घेण्याची सुद्धा यांची लायकी नाही.
एकंदरीत सुजय विखेंना स्वर्गीय राठोड यांना बंडखोर म्हणायचं होतं.
अनिल भैयांचा फोटो वापरायचा पण यांना अधिकार नाही आणि अनिल भैयाचं नाव घेण्याची सुद्धा यांची लायकी नाही. कारण या लोकांनी अनिल भैयांचा उपयोग करून घेतला आणि ज्या वेळेला आमदारकीची निवडणूक आली त्यावेळेला अनिल भैयांना पाडण्याचं काम यांनी केलेलं आहे. सुजय विखेचं वय काय? आम्ही गेले 40 वर्षापासून अनिल भैयांच्या बरोबर काम करतोय. सुजय विखेंचं वय पण नाही आज 40, आणि हे म्हणतात की अनिल भैया त्यांच्याबरोबर गेले असते. अनिल भैयांना आम्ही 40 वर्षापासून ओळखतोय. मोठ्या मोठ्या ऑफर आलेल्या छगन भुजबळांकडून त्या त्यांनी अशा लाथेने ठोकळून आलेल्या आहेत.
विखे, सुजय विखे हे खासदार झाले ते अनिल भैया राठोडांच्या मेहरबानीने झालेले आहे आणि गेली 5 वर्ष त्यांनी अनिल भैया राठोडांचं कसलाही कुठलंही नाव घेतलं नाही. मेल्याच्या नंतर त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती, त्याचा आम्ही निषेध करतोय.
नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या आगळ्या वेगळ्या मंचावर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. शिवसेना म्हटलं की परत तेच तेच आणि तेच. शिवसेनेचे मुद्दे एकच, बंड, बंडानंतर मुख्यमंत्री आणि बाप गेला चोरीला. शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे वडील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो घेऊन एकनाथ शिंदेंनी बंड पुकारले. बंड पुकारल्यानंतर एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर शिवसैनिकांनी आपल्या अश्रूंच्या डरकाळ्या पूर्ण महाराष्ट्रभर फोडल्या. त्याचं कारण एवढंच की एकनाथ शिंदेंनी आमचा बाप चोरला असं वक्तव्य करून उद्धव ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्राला पूर्णपणे रडकुंडीला आणलं होतं, अर्थातच भावनिक केलं होतं. तसंच अहमदनगर शहरामध्ये देखील तसंच घडले. अहमदनगर शहराचे माजी आमदार तथा स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा फोटो वापरून काही भारतीय जनता पार्टीचे व काही काँग्रेसचे लोक राजकारण करत असतात. काल मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे नगरला आले होते आणि नगरला आल्यानंतर त्यांनी स्वर्गीय अनिल राठोड यांचा फोटो वापरला.
त्यामध्ये अनिल राठोड यांचं विशेष योगदान असलेले आणि नगर दक्षिणचे खासदार झालेले सुजय विखे यांनी देखील अनिल राठोड असते तर ते एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले असते असं वक्तव्य करून नगर शहरामध्ये राजकारणाला पेटवलेलं आहे. त्यासाठी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी माजी नगरसेवक अशोक दहिफळे, सुरेश क्षीरसागर ST कामगार सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत एकंदरीत ह्या विषयावर चर्चा करूया. दहिफळे साहेब, आपलं टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये हार्दिक स्वागत. सुरेश सर, आपले हार्दिक स्वागत. स्वर्गीय अनिल राठोड हे जर आज हयात असते तर ते एकनाथ शिंदेच्या सोबत खंबीरपणे उभे असते. म्हणजे अनिल राठोड हे बंड पुकारण्यामध्ये एकनाथ शिंदेसोबत असते का?
नाही, अनिल भैया राठोडांबरोबर आम्ही गेली 40 वर्ष काम करतोय. 1991 साली पण शिवसेना फुटली होती छगन भुजबळांच्या माध्यमातून. छगन भुजबळांबरोबर 18 नगरसेवक, 18 आमदार गेले होते. ते 18 आमदारापैकी एकही आमदार परत निवडून आले नाही. त्यावेळेस अनिल भैयांना पण ऑफर होती. अनिल भैयांनी सांगितलं, मी राठोड आहे, तुम्ही चुकीचा दरवाजा वाजवलेला आहे, ह्या भाषेत त्यांना सांगितलं होतं. कारण त्यावेळेस मी ऑफिसमध्ये होतो. असा फोन आल्यानंतर साहेबांनी साफ नकार दिला. त्यांना बरीच ऑफर केली होती, नाही म्हणून सांगितलं साहेबांनी. आणि साहेब
मग आजची परिस्थिती आपण पाहतोय की एकंदरीत जे कोणी शिवसेनेच्या सोबत एकनाथ शिंदेच्या सोबत गेले त्यांना बंडखोर असं म्हणलं जातं. मग एकंदरीत सुजय विखेंना स्वर्गीय राठोड यांना बंडखोर म्हणायचं होतं का?
त्यांना बंडखोर म्हणायचं होतं, कारण अनिल भैया राठोड हे जिवंत असताना आणि विखे, सुजय विखे हे खासदार झाले ते अनिल भैया राठोडांच्या मेहरबानीने झालेले आहे. आणि गेली 5 वर्ष त्यांनी अनिल भैया राठोडांचं कसलाही कुठलंही नाव घेतलं नाही. मेल्याच्या नंतर त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती, त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि अनिल भैया राठोड हे एकनिष्ठ रजपूत समाजाचे आहेत. एकनिष्ठ असल्यामुळं आम्ही 40 वर्ष त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांच्या असं कधी पण मनाला शिवलं नाही की आपण पक्ष सोडला पाहिजे. आज काल त्यांनी ज्या भाषेत आम्ही भैयांबद्दल बोलले, गेली 5 वर्ष आमच्या शिवसैनिकांनी भारतीय जनता पार्टीच्या काम कार्यकर्त्यांपेक्षा जास्त काम करून यांना खासदार बनवलं. अनिल भैयांनी जीवाचं रान केलं. आमच्याकडून भैयांनी त्यांच्यासाठी वाटेल तसे काम हे करून काम करून घेतले आणि त्यांना विजय घोषित 58,000चा लीड दिला नगर शहरामध्ये.
40 वर्ष एकंदरीत आपण अनिल भैया राठोड यांच्यासोबत होते, त्यांचं तुम्ही काम केलं आणि त्यांचे एक विश्वासू म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. मग आज तुमच्या जर भावना दुखावल्या असतील, तुम्ही म्हणता की आम्ही त्यांचा निषेध करणार, कसं करणार? शाब्दिक निषेध करणार का फक्त विखेंचं प्रेसमध्ये निषेध करून स्वतः तुम्ही त्याचं क्रेडिट घेणार? कसं निषेध करणार?
आम्ही निषेध नाही करणार. आम्ही मतपेटीमध्ये जे 58,000 यांना ज्यावेळेस ते लीड दिलं गेला आहे, सर्व शिवसैनिकांची आग तळपायाची मस्तकाला गेलेली आहे.
त्या शिवसेनेच्या तळपायाच्या मस्तकातून मतपेटीमध्ये यांच्या रूपांतर करू आणि यांच्या विरोधातले आमचे लंके साहेब यांना खासदार म्हणून आम्ही निवडून आणू.
सुरेश सर, मी तुमच्याकडे येतो. एकंदरीत आपण पाहिलं की ज्या पद्धतीने अनिल भैया राठोड असते तर ते एकनाथ शिंदेच्या मागे उभे असते आणि एकनाथ शिंदेच्या जर मागे उभे असते तर स्वर्गीय अनिल राठोड यांना देखील बंडखोर म्हणून आणि गद्दार म्हणून असं त्यांना महाराष्ट्रामध्ये बोललं गेलं असतं. आज ते हयात नाही आहेत, त्यांच्या पश्चात जर या गोष्टी होत आहेत तर एक शिवसैनिक म्हणून आपण त्या पद्धतीला कसं पाहतो?
मुळात सुजय विखेचं वय काय आहे? आम्ही गेले 40 वर्षापासून अनिल भैयांच्या बरोबर काम करतोय. सुजय विखेंचं वय पण नाही आज 40. आणि हे म्हणतात की अनिल भैया त्यांच्याबरोबर गेले असते. अनिल भैयांना आम्ही 40 वर्षापासून ओळखतोय. मोठ्या मोठ्या ऑफर आलेल्या छगन भुजबळांकडून, त्या त्यांनी अशा लाथेने ठोठावून आलेल्या आहेत. कट्टर जे म्हणतात, कट्टर निष्ठावान शिवसैनिक ते अनिल भैया राठोड होते. उगाच 5 वेळा जनतेने त्यांना निवडून दिलं नाही. हे सुजय विखेंना आता का त्यांचं नाव घेण्याची गरज पडली? तर आता निवडणूक आलेली आहे आणि त्यांना निवडणुकीत भैयांचं नाव वापरून काही मतं आपल्या पदरात पडतील का याची ही चाचपणी आहे. अनिल भैयांचा फोटो वापरायचा पण यांना अधिकार नाही आणि अनिल भैयाचं नाव घेण्याची सुद्धा यांची लायकी नाही. कारण या लोकांनी अनिल भैयांचा उपयोग करून घेतला आणि ज्या वेळेला आमदारकीची निवडणूक आली त्यावेळेला अनिल भैयांना पाडण्याचं काम यांनी केलेलं आहे.
कोणी केलं पाडण्याचं?
आणि सुजय विखेंनी
सुजय विखेंनी केलेले.
आपण पाहतोय की सुरेश क्षीरसागर आरोप करतायत की सुजय विखेंनी अनिल भैया राठोड यांना पाडण्याचं काम केलं. अनिल भैया राठोड यांनी सुजय विखेंना निवडून आणण्यासाठी मदत केली असं आपण बोलताय.
हो हो,
58,000चा लीड नगर शहरामध्ये मिळाला, मग स्वर्गीय राठोड यांना विखेंनी पाडलं का? याच्यामध्ये कोण कोण, या षडयंत्रामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व?
त्यांनी सगळं विरोधी आमदारांना मदत केली आणि त्यांना मदत करून अनिल भैयांना पाडलं. आणि असे बरेच आमदार नगर जिल्ह्यातले हे विखे फॅमिलीने पाडलेले आहेत. कारण यांना
कोणकोणत्या आमदारांना विखे फॅमिलीने पाडले?
कर्डिले साहेब आहेत, राम शिंदे साहेब आहेत, आमचे विजय आवटी साहेब आहेत, आम्ही अजून अनिल भैया आहेत, यांना पाडले नाही. यांना पाडायचं कारण यांच्या मध्ये यांचा हेतू होतो, यांना पाडलं म्हणजे यांची सिनियरिटी जाईल आणि पालकमंत्री म्हणून ही होतील असा यांचा उद्देश असतो.
मग आता एकंदरीत हे सगळे विरोधक जे आहेत ज्यांना पाडलं असं आपण म्हणताय ते सगळे एकत्र येऊन विखेंच्या विरोधात बंड पुकारतील किंवा त्यांच्या विरोधात प्रचार करतील का?
हो,
काय वाटतं?
त्यांचा आम्ही नाही सांगू शकत ना. आम्ही तर अनिल भैयांचा वचपा आम्ही काढणार म्हणजे काढणार शिवसेनेच्या माध्यमातून आणि त्यांना सगळ्या जोशी तळागाळात आमच्या यांच्या आजोबांना सुद्धा आम्ही ते पोटतिडकीने निवडून आणलेले आहे. बाळासाहेब विखेंना आम्ही पोटतिडकीने त्यावेळेस हा विखे सुजय विखे कुठं होते?
सुजय विखे कुठं होते? बाळासाहेब विखेंना पण आम्ही खासदार म्हणून इथे नगर शहरातून लीड दिलेला आहे. त्यावेळेस तर तुमच्या असेल तर त्यांच्याकडे चौकशी करावी. त्यावेळेस ते आमचे त्यांचे जिल्हा प्रमुख बाबूसेठ टायरवाले होते, त्यांना विचारा म्हणून तुम्हाला जर माहिती नसेल तर थोडी माहिती त्यांच्याकडून घ्या ना. तुमचे काका राजेंद्र विखे त्यांच्याकडून माहिती घ्या. त्यावेळेस आम्ही 40 वर्षापासून जे काम करतो तर आम्ही एकदा शिवसेनेने आम्हाला आदेश दिले की आम्ही बघत नाही मग कोण आहे काय, पण तुम्ही त्याची जाणीव ठेवली जात नाही. पहिल्यांदा नाही ठेवली, आत्ता पण नाही ठेवली. आणि तुम्ही परत अनिल भैयांना गद्दार म्हणून तुम्ही त्यांच्या लाईनीत बसवायचा असाल तर आम्ही त्यांचा परत एकदा निषेध म्हणून करतो.
काय त्यांच्या विरोधात काय कसा निषेध करणार?
तर आम्ही त्यांच्या विरोधात आमची सगळी नगर शहराची शिवसेना, नगर जिल्ह्याची शिवसेना त्यांच्या विरोधात काम करणार. विखेंच्या
एवढाच निषेध करणार का?
त्यांना ते पराभवाची धूळ चालणार नाही, चालणार
आपण थोड्या वेळापूर्वी असं बोललात की अनिल भैया राठोड यांचा फोटो विखेंना आज वापरण्याची गरज पडली. मग ह्यावर स्वर्गीय अनिल राठोड यांचे जे चिरंजीव आहेत विक्रम राठोड हे युवा सेनेचे सहसचिव आहेत आणि एका मोठ्या पदावर ते चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. तर विक्रम राठोड याच्यावर काही बोलतात का?
त्यांनी सांगितलेलं आहे ना की त्यांना फोटो वापरायचा अधिकार नाही. म्हणजे जसं
जसं जसं राष्ट्रवादी काँग्रेसने कोर्टामध्ये धाव घेतली की शरद पवारांचा फोटो अजित पवार वापरू शकत नाही, तसं तुम्ही काय पुढे प्लॅनिंग करणार आहात की विक्रम राठोड याच्यावर काही बोलणार आहेत की विक्रम राठोड यांची चुप्पी ते कंटिन्यू कायम ठेवणार आहेत?
नाही, चुप्पी नाही, आम्ही याच्याबरोबर आमची जी मिटिंग होईल त्याच्यामध्ये त्याच्यावर निश्चित निर्णय होईल.
एकंदरीत आपण पाहिलं की नगर शहरामध्ये एकनाथ शिंदेचे चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे नगरमध्ये आले होते आणि त्यावेळेस अनिल राठोड जर असते तर हे एकनाथ शिंदेच्या पाठीमागे उभं राहिले असते असं विखे बोलले. आता तुम्ही म्हणता की आम्ही विखेंचा निषेध करू, विरोध करू, परंतु एका ठराविक टाईमनंतर जर विखे तुमच्याकडे आले, जसं तुमचे विक्रम राठोड यांनी विखेंच्या पाठीमागे लागले आणि विखेंना सांगितलं की तुम्ही तुमचा मतदारसंघ हा दक्षिण मतदारसंघ, इकडं साखर वाटा, इकडे तुम्ही साखर वाटा, डाळ वाटा, आणि विक्रम राठोडांनी टीका केल्यानंतर ना खासदारांनी इकडे साखर आणि डाळीचं वाटप केलं, पण त्यानंतर विक्रम राठोड आणि खासदार विखे यांचं संगनमत झालं, यांची परत मैत्री झाली. जर परत विखेंनी जसा त्यांनी आता 2 वेळेस माफी मागितली, तसं तिसऱ्यांदा जर तुम्हाला माफी मागितली तर तुम्ही त्यांना माफ करणार का?
होऊ शकत नाही. विक्रम राठोड पण होणार नाही ना, आम्ही पण त्यांना माफ करणार नाही. माफीचा विषय आमच्याकडे नाही.
त्यांनी 2 वेळेस माफी मागितली ऑलरेडी, जर तुम्हाला परत मागितली तर तुम्ही काय करणार?
नाही, माफी मागितली म्हणजे काय केले? 5 वर्षात त्यांनी कधी अनिल भैयांच्या राठोडांच्या घरी गेले, कधी विक्रम राठोडांची बोलले, शिवसैनिकांची मीटिंग घेतली का? नाही केली. आम्ही करणार नाही, माफीचा आमचा विषयच नाही.
विक्रम राठोड जर खासदारांना विरोध करतात, विक्रम राठोड उठल्या सुटल्या खासदारांवर टीका करतात, मग खासदार कोणत्या पद्धतीने विक्रम राठोडकडे यावं असं आपण अपेक्षित करतात?
हां, नाही नाही, येऊ शकत नाही, यावं पण नाही त्यांनी, यावं पण नाही.
यावं पण नाही.
एकंदरीत सुरेश क्षीरसागर साहेब, मी तुमच्याकडे येतो परत एकदा, की ज्या पद्धतीने आज राजकारण चाललंय, आज तुम्ही 35-40 वर्ष या राजकारणामध्ये आहात, स्वर्गीय अनिल राठोड यांनी विखेंचं काम करण्यासाठी त्यावेळेस कशी आणि कोणती यंत्रणा वापरली होती जेणेकरून विखे विजय झाला असं तुम्ही सांगता?
आमची जी शिवसेनेची यंत्रणा ती सर्व विखेंच्या कामाला लागलेली होती ना त्या काळात. आम्ही तन मन धनाने त्यांचं काम केलेलं आहे, त्यांच्यासाठी रात्रीचा दिवस केलेला आहे शिवसैनिकांनी. अनिल भैयांनी रात्रीचा दिवस केलेला आहे. अनिल भैयांनी आम्हाला रात्री अपरात्री सुद्धा कामं सांगितले ना, आम्ही ते केलेले आहेत. केवळ अनिल भैयांनी शिवसेनेने आदेश दिला म्हणून आम्ही विखेंचं मनापासून काम केलं. मी विखेंचा कोहिनूर जे कार्यालय जे आहे तिथं ऑफिसमध्ये त्या ऑफिसचा प्रमुख म्हणून मी काम केलेलं आहे विखेंचं त्या काळात.
आज जर सुदैवाने स्वर्गीय राठोड जर जिवंत असते तर ह्या बोलण्यावर त्यांनी काय स्टेटमेंट घेतलं असतं किंवा त्यांचं काय स्टंट असतं?
अनिल भैया जिवंत असताना सुजय विखे कधी अनिल भैयांच्या समोरून कधी गेले नाही आणि त्यांच्या समोर पण कधी आलेले नाही आहे, कारण त्यांनी त्या भैयांबद्दल गद्दारी केलेली आहे.
का नाही? कोणी गद्दारी केली?
सुजय विखे त्यांनी गद्दारी भैयांच्या विरोधात काम केले, भैयांना पाडण्यासाठी सगळं षडयंत्र रचलेलं आहे त्यांनी.
काय गद्दारी केली? नगर शहराचे कोणकोणते नगरसेवक किंवा शिवसैनिक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते?
नगर शहराचे आमचे नगरसेवक कुणीच नव्हते, आमचे नगरसेवक कुणीच नव्हते.
स्वर्गीय अनिल राठोड यांना पाडण्यासाठी शिवसेनेचे काही नगरसेवक होते असं बोललं जातं, त्यामध्ये कोणकोणते नगरसेवक विखेंसोबत होते?
आता ते मला त्यांची नावं नाहीच कळणार, तर ते अनिल भैयांकडे
40 वर्ष दहिफळे साहेब आपण या राजकारणामध्ये आहात, तुम्हाला नावं कसं नाही?
नाही. मी त्या नगरसेवक, आमचे नगरसेवक तर खंबीरपणे तर 58,000 लीड देणारे आमचे नगरसेवकच होते ना.
स्वर्गीय राठोड यांना पाडण्याच्या विषय संदर्भात बोलतोय मी, त्यांना पाडण्यामध्ये विखेंची महत्वाची भूमिका होती.
आणि ते
विखेंसोबत कोणकोणते नगरसेवक उभे होते?
विखेंचे आता ते त्यांनी सगळी यंत्रणा राबवली होती ना. त्यांची यंत्रणा अनिल भैयांना निवडूनच येऊ नाही द्यायचं अशी त्यांची पहिल्यापासून ख्याती झाली. म्हणजे ज्यांनी अनिल भैयांनी यांच्यासाठी जीवाचं रान केलं आणि त्यांनी याचा परतफेड अशा पद्धतीने केलेली आहे.
नक्कीच आपण पाहिलं की एकंदरीत ज्या पद्धतीने डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा नगर दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये नगर दक्षिणचे खासदार सुजय विखे यांनी सांगितलं की अनिल राठोड जर हयात असते तर ते नक्कीच एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे उभे असते. म्हणजे थोडक्यात त्यांना असं म्हणायचं आहे का की अनिल राठोड हे देखील गद्दार असते?